खोची परिसरात अल्पवयीन मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न, संबंधित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. वडगाव पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या अधिकृत माहितीनुसार खोची, तालुका हातकणंगले परिसरात अल्पवयीन मुलीला त्रास देण्याच्या प्रकरणी दाखल गुन्ह्यामधील संबंधित आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. अधिकृत नोंदीत नमूद केल्याप्रमाणे 14 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 8:30 वाजण्यापूर्वी आरोपीनं अल्पवयीन मुलीशी अनुचित मैत्री करण्याचा प्रयत्न केला. तिचा पाठलाग केला व तिचे फोटो स्मशानभूमीत ठेवून त्यावर वस्तू ठेवण्याचं कृत्य करून बदनामी होईल असं वर्तन केल्याची माहिती पोलिसांनी नोंदवली आहे. या प्रकारामुळे मुलगी मानसिक तणावात गेल्याचं अधिकृत नोंदीत नमूद आहे. घटनेनंतर मुलीस उपचारासाठी कोल्हापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. तक्रारीनुसार पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण तसेच महाराष्ट्र नरबळी आणि अमानुष जादूटोणा प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा नोंदवून आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक इनामदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.